आपली पापं बाहेर येऊ नये म्हणून विरोधी पक्षनेता निवडत नाहीत असं भास्कर जाधव यांनी टीका केली. विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय हा अध्यक्षांचा असतो. विधानसभा अध्यक्ष सभापती जो निर्णय देतील तो आम्हाला मान्य असेल असं त्यावर फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलंय.
आणि म्हणून विरोधी पक्षनेतेपद हे घटनात्मक पद आहे आणि ते जर घटनात्मक पद आपण जर त्या ठिकाणी त्याची नेमणूक केली तर आपली अनेक पापं ही बाहेर येतील आणि ती येऊ नये. आज दोन दोन उपमुख्यमंत्री आहेत. घटनेमध्ये कुठेही उपमुख्यमंत्री नेमण्याची तरतूद नाही. जे कॅबिनेट मंत्री असतात त्या मंत्र्यांना जो दर्जा असतो त्याच्या पलीकडे उपमुख्यमंत्र्यांना काहीही विशेष अधिकार आणि दर्जा नाही. परंतु यांची स्वतःची राजकीय व्यवस्था होण्याकरता म्हणून यांनी ती पदं मात्र नेमली, पण विरोधी पक्ष नेतेपद नेमायचं नाही.
राज्य सरकारने आणि आम्ही हा निर्णय केला की अधिवेशन हे शनिवार रविवारी घेऊन जेवढा जास्तीत जास्त आपल्याला कामकाज करता येईल ते कामकाज आम्ही करायला तयार आहोत आणि कुठेही राज्य सरकारची पळून जायची या ठिकाणी मानसिकता नाही आहे. यासोबत काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले विरोधी पक्षनेत्यांच्या संदर्भात. विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदयांच्या अखत्यारीत आहे. त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.